तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील.
माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पहिले आम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता सांगितले आहे, घोषणा केलेली आहे, आता पात्र महिलांना हे पंधराशे रुपयाच्या जागेवर तीन हजार रुपये महिना असे होणार आहे. त्यांनी स्वतः अशी घोषणा केलेली आहे, या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. आणि आजच ही नवीन अपडेट अपडेट केलेली आहे, त्या अपडेटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
दादांनी देखील म्हटलेलं आहे, अजितदादा जे काय रोकटोक सांगत असतात, मी आपल्याला सांगतो, तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला, भाऊबीज वर्षाला अठरा हजार रुपये. ही योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा, बरोबर हिशोब पैशाचा मॅट्रिक मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. अडीच हजाराचे तीन हजार होतील. आणि सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही. कोणी काही लोक म्हणाले इथे पैसेच मिळणार नाहीत, आता पैसे आल्यावर म्हणतात लवकर लवकर काढून घ्या. पण तुम्हाला माझ्या बहिणींना मी सांगतो, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे देणार आहे आणि आम्ही देत राहणार. ही लेना बँक नाही, देना बँक आहे, मगाशी देवेंद्रजी देखील म्हणाले. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना, या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते, काही लोकांच्या, काही महिलां, माझ्या बहिणींचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील.
हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील याचा विश्वास आपण बाळगा. आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेलाच ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या, काय त्यांचा ज्या काय भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता, डोळ्यात अश्रू देखील पाहिले. आणि म्हणून विरोधकांसाठी ही दीड हजाराची रक्कम किरकोळ असेल, कारण त्यांना गरिबीशी काय देणं घेणं नाही, गरिबीचे चटके त्यांनी सोसलेले नाहीत. हम दो हमारो दो एवढंच ज्यांना कळतं त्यांना दीड हजाराची काय किंमत कळणार नाही. पण माझ्या बहिणींनो, या दीड हजार रुपयांची किंमत काय असते तुम्हाला माहीत आहे. आणि मी आपल्याला सांगतो, मलाही माहीत आहे, मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय, सर्वसामान्य परिवारातून मी आलो आहे. मी पाहिलंय माझी आई कशी कसरत करायची, घर चालवताना महिन्याचं नियोजन करताना ते मी पाहिलेलं आहे. आणि आज ज्या काय हाल अपेष्टा आई बाबांनी माझ्या सोसल्या त्याचा साक्षीदार मी आहे. आणि मेहनत दिवसभर केल्यानंतर काहीतरी मिळायचं आणि त्यानंतर उपजीविका चालायची. हे पैसे जे आहेत हे पैसे कसे वापरले जायचे, भावंडांना कसं सांभाळायचं आणि त्यासाठी छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींना आपल्याला मन कसं मारावं लागायचं हे देखील मी माझ्या आईला पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या वेळेस माझी पत्नी आली, आई आणि पत्नी जेव्हा घर चालवत होते त्याही वेळेस मी पाहिलं की घरकाम करत असताना काही कंपनीचं काम देखील, टूथपेस्टचे बॉक्स देखील बनवण्याचं काम आमच्या घरी चालायचं, आम्ही तेही पाहिले. परंतु खऱ्या अर्थाने मला आज याचं समाधान आहे की आनंद आहे. आम्ही अशा परिस्थितीतून, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, संघर्ष करून आलो, गोर गरिबीतून आलो, गरिबीचे चटके सोसलेले आहेत, गरिबी पाहिलेली आहे. पण आज मला आनंद आहे की या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana माझे दोन्ही उपमुख्यमंत्री साथीला आहेत आणि या सर्व मंत्रिमंडळाच्या साथीने ही मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana आम्ही सुरू करू शकलो, याचं मला समाधान, आनंद आहे. याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद होता त्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद आज मला होतोय, कारण माझ्या लाखो करोडो मायला भगिनी यांच्या खात्यात पैसे जात आहेत. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो, मी काल माहिती घेतली, काही बहिणी बहिणींच्या खात्यात शंभर दीडशे रुपये होते, काही बहिणी बहिणींच्या खात्यात एक रुपया होता. आता हे तीन हजार मिळाल्यामुळे तीन हजार एक रुपया एवढी मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली. हे समाधान आहे, हे समाधान आहे. आणि म्हणून स्त्री, आई, बहीण स्वतःसाठी जगत नसते, दुसऱ्यासाठी जगत असते, आपल्या परिवारासाठी जगत असते. त्यागाचं प्रतीक आहे, त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून लेकरानं म्हटलं भूक लागली तर ती स्वतःच्या ताटातली भाकरी त्याच्या ताटात टाकते आणि तांब्याभर पाणी पिऊन स्वतःची भूक मारते. हे आईचं काम आहे, हे माझ्या बहिणीचं काम आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की अनेक प्रसंग आयुष्यामध्ये, जीवनामध्ये प्रत्येकाच्या आले असतील आणि म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता काही लोक म्हणतात की आम्ही असं करू तसं करू. अरे पन्नास साठ वर्ष तुमचं सरकार होतं, एक रुपया तरी बहिणीच्या खात्यात टाकला? अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, एक रुपया तरी तुम्ही टाकला बहिणीच्या खात्यावर? आज राजीव गांधी म्हणत होते, त्यांनी मी नाही म्हणत, आज तीन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतात, मध्ये आडता नाही, एजंट नाही, बिचौलिया नाही, कोणी नाही. हे काँग्रेसचं सरकार असतं तर तुमच्या खात्यात पंधरा टक्के फक्त आले असते, म्हणजे साडेचारशे रुपये. हे मी नाही म्हणत, राजीव गांधी म्हणाले एक रुपया जर दिला तर पैसेवटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे पोचतात. परंतु आमच्याकडे मोदी साहेबांनी डीबीटी केलं, आम्ही पण डीबीटी केलं, पूर्ण तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आज जमा होतात, याचा आनंद आहे. आणि म्हणूनच कट, कमिशन आणि करप्शन हे जे काय संस्कृती आहे, ही संस्कृती महायुतीची नाही आहे. आणि म्हणून शंभर टक्के रक्कम ही तुमच्या खात्यात जमा होईल, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. मी एवढंच सांगतो, देव मंदिरात नाही, देव देवाऱ्यात नाही, देव माणसातच आहे, यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. द्यायची दानत असेल तर पैसे कुठून येण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि म्हणून आमच्याकडे नियत आहे, देण्याची दानत आहे, आणि म्हणूनच ही योजना आम्ही ही पुढे नेतोय. संत तुकडोजी महाराज म्हणाले, मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा शाना भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे देखील मी या ठिकाणी सांगतो. मनात भाव पाहिजे, मनात प्रेम पाहिजे, तर सगळं करता येतं. आणि म्हणूनच तुम्हाला काही दीड शाने कोणी असतील, सावत्र भाऊ, त्यांच्याकडे काही लक्ष देऊ नका. तुम्हाला एवढंच सांगतो, मी मगाशी म्हटलं की आपण आपल्या कामावर फोकस ठेवूया.